गुढीपाडव्याच्या नववर्षाच्या शुभेच्छा तर आपण सगळ्यांना देतच आहोत आणि आज आपल्यासोबत गुलकंदची पूर्ण टीम आहेत, आपल्यासोबत प्रसाद सरही आहेत. आपण त्यांना विचारूया. नवीन वर्षाच्या सर्वात आधी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि नवीन वर्षामध्ये हा तुमचा एक हिंदू नववर्षामध्ये हा एक नवीन सुंदर असा चित्रपट येतोय, आपल्या भावना,
होय,
आपल्या भावना.
मला फार आनंद वाटतोय की हिंदू नववर्षात सुरुवात होत असतानाच सुशीला सुजित नावाचा चित्रपट जो मी स्वतः प्रोड्यूस केला आहे आणि डिरेक्ट केला आहे तो येतोय आणि त्यानंतर 15 दिवसातच गुलकंद नावाचा आमचा हा चित्रपट येतोय. त्यामुळे या वर्षाची सुरुवात फारच उत्तम आहे, आशादायी आहे. आणि या वर्षीसुद्धा दरवर्षी मराठी चित्रपटाचा प्रेक्षक जसा चांगल्या चित्रपटाला प्रतिसाद देतो तसाच प्रतिसाद सुशीला सुजित आणि गुलकंद दोन्हीला मिळेल अशी आशा वाटते.
अगदी दोन्ही चित्रपटांसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि नवीन वर्षाच्या काय संकल्प, कारण आपण प्रत्येक वेळी जानेवारीमध्ये संकल्प करत असतो एकदा नवीन वर्ष येत असताना, या वर्षीचा काय संकल्प?
या मागच्या वर्षी मी संकल्प केला होता की पुढच्या वर्षी सिनेमा प्रोड्यूस करायचा, जो मी केला सुशीला सुजित. या वर्षीचा माझा संकल्प आहे की येत्या 1-2 वर्षात मला चित्रपट किंवा नाटक काहीतरी लिहिता आलं पाहिजे. बघूया.
अगदीच, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.